लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींकडून परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचं सांत्वन. रमेश चेन्निथला, नाना पटोले यांच्यासह काँग्रेसचे नेते उपस्थित. नाराजीवरती मुख्यमंत्री फडणवीस पुढील 8 ते 10 दिवसामध्ये तोडगा काढणार, छगन भुजबळांची माहिती. मुख्यमंत्र्यांसोबत 40 मिनिटं चर्चा. छगन भुजबळांची नाराजी हा पक्षांतर्गत विषय, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एका वाक्यामध्ये खुलासा. भुजबळ फडणवीसांच्या भेटीनंतर स्पष्टीकरण. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यासोबत फोनवर चर्चा, समीर भुजबळ यांची माहिती. मात्र झालेली चर्चा सांगण्यासारखी नसल्याचं स्पष्टीकरण. Sharad Pawar आंचे आमदार बापू पठारे यांनी घेतली अजित पवारांची भेट. मतदारसंघामधील कामांच्या संदर्भात चर्चा केल्याची पठारेंची माहिती. राजकीय चर्चा झाली नसल्याचा दावा. दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद, राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवरती संजय राऊतांची प्रतिक्रिया. मात्र महाराष्ट्राचे शत्रू असलेले मोदी शहा राज ठाकरेंचे आयडॉल असल्याची टीका. नागपूर विमानतळ रनवे रिकार्पेटिंगच्या कामाच्या दिरंगाईबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मागितली नागपूरकरांची माफी. कंत्राटदाराला महिन्याची मुदत, अन्यथा ब्लॅकलिस्ट करणार, गडकरींचा इशारा. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळला. कोणत्याही क्षणी अटकेची शक्यता. पूजा खेडकरने फक्त यूपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक केल्याचे कोर्टाचे ताशेरे. सलगच्या सुट्ट्यांमुळे शेगावमध्ये संत गजानन महाराजांच्या समाधी दर्शनासाठी भाविकांची रीघ. शेगावमधील भक्त निवास आणि हॉटेल्सही फुल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.